नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत बांगड्याचं सुकं. दिवाळीचं गोडधोड खाऊन आपलं मन भरलेलं आहे, आता काहीतरी झणझणीत तिखट खायची इच्छा होते, म्हणूनच आज आपण करणार आहोत बांगड्याचं सुकं. हे पॉप्युलर फूड आहे. ताजे बांगडे जेव्हा मीठ, मसाला, आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये घोळवले की ते आणखीनच चवदार होतात, त्यांचा रस्सा एकदम मस्त लागतो. आज आपण आपली रेसिपी केरळी पद्धतीने करणार आहोत. सुरुवात करूया बांगड्याचं सुकं. बांगड्याचं सुकं करण्यासाठी हे मी बांगडे घेतलेले आहेत आणि ते साफ करून घेतलेले आहेत, त्यांचं पोट काढून त्याचं साफ करून घेतले आहेत आणि त्याच्यावरती अशा चिरा घालून घेतले आहेत, त्याच्यामुळे मसाला, मीठ वगैरे त्याच्या आतपर्यंत जायला मदत होते. पण ही रेसिपी केरळी पद्धतीने करतोय म्हणून हे मी खोबरेल तेल घेतलेलं आहे. रेसिपी आपण खोबरेल तेलामध्ये करणार आहोत. हिंग, मीठ, लाल तिखट, धणा पावडर, हळद हे मसाले वापरणार आहोत. आणि एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, 2 चमचे मी ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. हे हिरवं वाटण आहे, कोथिंबीर आणखी मिरचीचं वाटण आहे हे. आणि ही चिंच घेतलेली आहे, चिंचही वापरणार आहोत, कढीपत्ता वापरणार आहोत आणि एक मिरची ती आपण मध्ये चिरून वापरणार आहोत. रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर आपण हे बांगडे आहेत ते त्याला आपण मॅरिनेट करणार आहोत. हे मी वाटण घेतलं, हिरवं वाटण, मिरची आणि कोथिंबीरीचं, ते त्यांना लावूया. आपण चिरा पाडल्या त्याच्यामुळे ते आतपर्यंत जातं आणि त्याचं मांस आहे ते एकदम असं टेस्टी होतं. आणि थोडंसं आपण हळद पण लावूया त्याला आणि 5 मिनटं आपण हे बाजूला ठेवून देऊया. ते मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटण्यासाठी आपण हे जो मी उभा कांदा घेतलेला आहे तर त्याच्यासाठी मी उभा चिरलेला हा कांदा आहे तो मी मिक्सर जारमध्ये घेते आहे. टोमॅटो चिरलेला आहे ते पण घेते आणि आपण 2 चमचे जे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत तेही घेते. हे सगळं आपण वाटून घेऊया. बांगड्याचं सुकं करायला सुरुवात करूया. मी गॅस लावलेला आहे कढईखाली. कढई तापली की आपण खोबरेल तेल टाकणार आहोत. थोडंसं टाकायचं. तेल तापलं की मी त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकते आणि कढीपत्ता टाकूया. आलं लसणाची पेस्ट घेतली आहे ती टाकूया आता.
आपण एक थोडा कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून, तोही आता टाकूया. कांदा जरा सोनेरी होईपर्यंत आपण परतूया. कांदा जरा सोनेरी झालेला आहे आपला. आता आपण कोरडे मसाले घालूया त्याच्यामध्ये. गॅस हळू करूया. प्रथम अर्धा चमचा मी हळद टाकते, अर्धा चमचा धणा पावडर टाकते, लाल तिखट आहे ते 0.75 चमचा टाकलेला आहे मी, अर्धा चमचा मी मीठ टाकते. आणि आता ह्याच्यामध्येच आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे, खोबरं, टोमॅटो आणि कांदा, ते वाटण टाकू याच्यामध्ये. आता हे स्लो गॅसवरती ना त्याच्यातून तेल बाहेरपर्यंत आपण असं खरपूस असं भाजून घेऊया. झाकण काढून पाहूया आता आपण. आपलं वाटण मसाला वगैरे सगळा शिजून झालेला बघा, त्याला ग्लेज आलेली आहे, म्हणजे तो शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया आपण. आणि आपण जी चिंच घेतलेली आहे त्या चिंचेमध्ये मी थोडंसं पाणी घातले आणि त्याच्यामध्ये आता आपण ते खळून खळून आपण त्याचा जो कोळ असतो ना तो त्या घ्यायचा, चोथा तो घ्यायचा नाही. पाण्यामध्ये चिंच चांगलीशी चुरून घ्यायची आणि त्याचा कोळ फक्त घ्यायचा, चोथा घ्यायचा नाही. मी आणखीन एक पाव पेला पाणी घालते. आपलं सुकं आहे ते आंबट आणि तिखट पण होणार आहे, एकदम टेस्टी लागतं हे बांगडयाचं सुकं. आता त्याच्यामध्ये एक मी मिरची घेतलेली, ती मी मध्ये कापलेली आहे, ते 2 तुकडे घेतले ते पण मी घालते. मसाला आपला चांगला शिजलेला आहे. आता आपण जे मॅरिनेट केलेले बांगडे आहेत ते बांगडे आपण याच्यात टाकूया. थोडं मी पाणी घालते, अगदी थोडंसं. आणि आता आपण हे बांगडे आहे ते शिजायला एक 10 मिनटं झाकून ठेवूया आणि त्या झाकणावरती सुद्धा आपण थोडंसं पाणी घालूया आणि 10 मिनटं बांगडे शिजत ठेवूया. आपण एक कढीपत्ता आणि लाल मिरचीची एक फोडणी देणार आहोत त्याला, म्हणून मी थोडंसं गॅस चालू केलेलं आहे. फोडणीचं आपलं पॅन ठेवलं आहे त्याच्यावरती आणि थोडंसं आता आपण खोबरेल तेल घालूया. तेल तापलं की मी थोडीशी राई घालते.
राई तडतडली की आपली जी लाल मिरच आणखीन कढीपत्ता घेतलेला आहे तो मी टाकते त्याच्यामध्ये. आणि आता ही फोडणी आहे ती आपण आपल्या या ह्याच्यामध्ये सुक्यामध्ये घालणार आहोत. आपलं सुकं तयार आहे, त्याच्यावरती वरून आपण ही फोडणी देणार आहोत. आणि फक्त आता 1 मिनिट गॅस चालू ठेवूया आणि मग गॅस बंद करून आपण सर्व करणार आहोत. बांगड्याचं सुकं आपलं तयार आहे. छान त्याला तेल सुटलेलं आहे. बांगड्याला स्वतःचं तेल असतं, शिजताना बाहेर पडतं. थोडी कोथिंबीर घालूया त्याच्यावरती. केरळी पद्धतीचं बांगड्याचं सुकं आपलं तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.